रामकृष्ण हरी. ज्या संसारासाठी आपण दिवस रात्र एक करतो, रक्ताचं पाणी करतो, तोच संसार एका क्षणात आपल्याला वैरी वाटायला लागतो. का? कारण आपण त्यात अडकलोय. पण विचार करा, जर तुम्हाला असा एक मार्ग मिळाला की तुम्ही संसारात राहूनही पूर्णपणे मुक्त असाल. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी या अभंगात एक असा गुपित मार्ग सांगितला आहे जो तर तुमच्या आयुष्यात आजपासून आनंदी होईल. हा व्हिडिओ सामान्य नाही, हे एक जीवनदर्शन आहे. चला तर मग या रहस्याचा उलगडा करूया. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचे हे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतो. जर तुम्हाला आमचा उपक्रम मोलाचा वाटत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलचे मेंबर होऊ शकता. जॉईन बटनावर क्लिक करून तुम्ही आम्हाला पाठबळ देऊ शकता. तसेच या ज्ञानाच्या बदल्यात जर तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर तुम्हाला सुपर थँक्सचा वापर देखील करून आम्हाला सहकार्य करू शकता. जर हेच तुमच्या योगदानामुळेच कार्य टिकून आहे. पुढे जाण्यापूर्वी अशा सखोल आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या, बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून धर्माचा प्रचार होण्यास मदत होईल. संसार तिही केला पाठमोरा, नाही द्रव्याधारा जया चित्ती, शुभाशुभ नाही हर्षामर्ष अंगी, जनार्दन जगी होऊन ठेला. तुका म्हणे देह दिला एक सरी, जयासी दुसरे नाही मग. तो संत तुकाराम महाराज म्हणतात, संसार तिही केला पाठमोरा म्हणजे येथे तिही म्हणजे ज्यांनी खरोखर ईश्वराचा शोध घेतला. आता प्रश्न पडतो की पाठमोरा होणं म्हणजे काय? आपण जेव्हा एखाद्या रस्त्याने जातो तेव्हाच मागच्या दृश्याकडे आपली पाठ असते. याचा अर्थ असा की नाही की ते दृश्य अस्तित्वात नाही, तर याचा अर्थ असा की ते आपला लक्ष आता समोरच्या ध्येयाकडे आहे. संसारात राहून पाठमोरा होणं म्हणजे कर्तव्यात कसूर न करणे, पण फळाची अपेक्षा सोडणे. तुकाराम महाराजांनी स्वतःचा संसार केला, व्यापारात नुकसान सोसले, पण त्यांचे चित्त मात्र विठ्ठलाच्या पायी होते. नाही द्रव्यधारा जया चित्ती म्हणजे इथे तुकाराम महाराजांनी अत्यंत महत्त्वाचा शब्द वापरला आहे. चित्त म्हणजे आपल्या डोक्यावर घराचं छप्पर असावं, खिशात पैसा असावा, पण तो पैसा, ते घर आपल्या चित्तात, मनात नसावं. बोटीचे आणि पाण्याचे उदाहरण, बोट जोपर्यंत पाण्यावर तरंगते तोपर्यंत ती सुरक्षित असते आणि प्रवासाला मदत करते. पण तेच पाणी बोटीत आत शिरलं तर बोट बुडते. संसार हा पाण्यासारखा आहे आणि आपण त्या बोटीसारखे आहोत. जोपर्यंत संसार आपल्याला बाहेर आहे तोपर्यंत तो उपकारक आहे. पण ज्या दिवशी संसाराची चिंता, लोभ, मोह आपल्या मनाच्या आत शिरतो त्या दिवशी आपला आध्यात्मिक अंत होतो. तुकाराम महाराज म्हणतात, संसाराला मनात जागा देऊ नका.
आजच्या काळात आपण बघतो, लोकांकडे सगळं काही आहे पण मानसिक शांती नाही. कारण त्यांचे चित्त सतत द्रव्य आणि दारा म्हणजेच फॅमिली पोसेशन्स यांच्यात गुंतलेलं असतं. ही चिंता माणसाला देवाला विसरायला लावते. दुसऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, शुभाशुभ नाही हर्षामर्ष हे या मानवी मनाचे सर्वात मोठे शत्रू आहेत. आपल्याला काही मिळालं की आनंद होतो आणि गेलं की दुःख होतं. पण संत तुकाराम महाराजांच्या लेखी या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जनार्दनी जगी ऊन ठेला म्हणजे जेव्हा तुम्हाला कळतं की समोरचा माणूस जो तुम्हाला शिवी देतोय त्यातच देव आहे आणि जो तुमची स्तुती करतोय त्यातही तोच आहे, तेव्हा तुमच्या मनात हर्ष किंवा अमर्ष उरत नाही. अमर्ष म्हणजे आपला राग. समुद्राच्या मोठ्या लाटा येतात आणि लहान लाटा येतात. काठावर उभ्या असलेल्या माणसाला वाटतं की मोठी लाट चांगली, लहान लाट कमी महत्त्वाची. पण समुद्राला काय वाटतं? समुद्रासाठी दोन्ही लाटा फक्त पाणीच आहेत. ज्याला हा जग, संपूर्ण जग जनार्दन ईश्वर वाटतो, त्याला सुख आणि दुःख फरक उरत नाही. तो म्हणजे जे जे होईल ते ते विठ्ठलाची इच्छा. ही अवस्था प्राप्त करण्यासाठी खूप मोठा सराव करावा लागतो. आपण छोट्या गोष्टीने विचलित होतो. कोणी काही उलट बोललं की आपलं रक्त सळसळतं. पण तुकाराम महाराज इथे आपल्या मानसिक बॅलन्स शिकवतात. हीच खरी भक्ती आहे. भक्ती म्हणजे फक्त माळ जपणं नव्हे, तर मनाला इतकं शांत करणं की जगातील कोणत्याही वादळाने ते डगमगणार नाहीत. देह अर्पण करण्याच्या अंतिम गुपित शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देह दिला एकसर्या. हा अभंग परमोच्च बिंदू आहे. जेव्हा आजवर काय दिलं देवाला, नारळ दिला, दक्षिणा दिली आपण तुकाराम, पण तुकाराम महाराज म्हणतात की मी माझा देहच देऊन टाकला, देह देऊन टाकला. एकसर्या म्हणजे काय? एकदा दिलेली गोष्ट परत घेतली जात नाही, त्याला एकसर्या म्हणतात. आपण देवाला देतो, पण संकट आले म्हणतो, देवा मी तुला एवढं दिलं, माझं काम कर. हा व्यवहार झाला. तुकाराम महाराज व्यवहार नाही तर समर्पण महत्त्वाचं आहे. जयासी दुसरे नाही मग. जेव्हा तुम्ही देवाला देह अर्पण करता तेव्हा तुम्ही देव यातलं अंतर संपतं, मीपणाचे अहंकार गळून पडतो. जेव्हा अहंकार संपतो तेव्हाच तोच उरतो. मग भीती कोणाची, मग काळजी कोणाची? सोन्याचं बिस्किट जेव्हा भट्टीत टाकलं जातं, त्याचा अलंकार होतं, तेव्हाच ते सोनं स्वतःचं जुनं रूप विसरतं आणि नवीन रूपात तेजस्वी होतं. तसाच भक्त जेव्हा ईश्वराच्या भट्टीच्या भट्टीत स्वतःला जाळून घेतो तेव्हा सामान्य माणूस राहत नाही, तो संत होत असतो.
मित्रांनो, या महानिरूपणात आपण हे शिकलो की संसार सोडायची गरज नाही, फक्त संसाराला आसक्ती सोडायची आहे. तुकाराम महाराजांचे विचार जर आपण रोजच्या आयुष्यात फक्त 10% जरी आणले तरी आपलं जीवन धन्य होईल. तुम्हाला हे सविस्तर व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या जीवनातील संसाराचे अनुभव काय आहेत, आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करून पुण्याचे वाटेकरी व्हा. पुन्हा भेटूया असाच एका अमृतवाणीसह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.